संक्रांतीला नेसा लेटेस्ट पॅटर्नच्या काळ्या साड्या, सात डिझाईन्स, ऑफिस वेअरसाठीही सुंदर दिसेल. नमस्कार, मनभर पैठणीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मकर संक्रांतीला काळ्या रंगाचे कपडे घालण्याची परंपरा आहे. ऑफिसमध्ये प्रोफेशनल आणि शोभून दिसेल असा लुक हवा असेल तर या लेटेस्ट पॅटर्नच्या काळ्या साड्या नक्की बघा. ऑफिससाठी कॉटन किंवा लिनन साड्या सर्वात आरामदायी आणि सुंदर दिसतात. यावर साधी कॉन्ट्रास्ट बॉर्डर असल्यास ती अधिक खुलून दिसते. जर ऑफिसमध्ये संक्रांतीचा मोठा कार्यक्रम असेल तर तुम्ही काळी काठपदर असलेली सिल्क साडी नेसू शकता. यावर पारंपरिक हलव्याचे दागिने खूपच सुंदर दिसतात. या साड्या वजनाला हलक्या, दिसायला रॉयल असतात. काळ्या रंगाच्या चंदेरी साडीवर सोनेरी बुट्टी असेल तर ती ऑफिसच्या वातावरणासाठी एकदम योग्य ठरते. जर तुम्हाला साडी सांभाळणं कठीण जात असेल तर सॉफ्ट जॉर्जेट काळी साडी निवडा. यावर हलकी एम्ब्रॉयडरी किंवा सिक्वेन वर्क असल्यास ती प्रोफेशनल तरीही सणानिमित्त खास वाटते. काळ्या साडीवर तुम्ही high neck blouse, shirt style blouse किंवा एखादं स्टायलिश जॅकेट घालून तुमचा लुक अधिक मॉडर्न करू शकता. जर तुमचं बजेट जास्त असेल आणि घरी संक्रांत साजरी करणार असाल तर ही साडी नेसू शकता. तर मग मंडळी, आजच्या व्हिडिओमधील या सुंदर अशा लेटेस्ट काळ्या साड्या तुम्हाला कशा वाटल्या ते कॉमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करून कॉमेंट्स देखील करा आणि हो, Manbhar Paithani या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.